का?
अर्धा नाही.
कशाची?
मुतायला जायचंय, मुतायला.
हा.
मुतायला.
अगं मुतायला जायचं यांच्यासोबत जा.
कोणच्यासोबत?
यांच्यासोबत.
अरे यांच्यासोबत गेले असती.
हा.
पण हे बसून मुतता.
हा. काय?
बसून मुतता ते.
आणि तू ग?
उभ्यानेच मारते.
उभ्यानं मारती?
हा.
म्हणजे अशी कोणती बाई आहे तू?
बोकड बाई.
तुझ्या आईला बोकड बाई. मावशी.
हा.
मला ओळखलं का?
तुला ओळखायला का मी का तुला ठेवलं होतं का?
अगं ए, ओळखण्यासाठी काय ठेवण्याची गरज असते का?
नाही का?
हा.
मग कोण आहे भाऊ तू?
मावशी, मी देव आहे, देव.
कोण?
देव.
वैर्या घरी पुण्याच्या बकऱ्या गिकऱ्या जार वय.
मावशी.
हा.
कोणी बी उठाव सुटाव देव बनावं. कान कुजुरामध्ये देव बघितले, ते देव कसे?
कसे?
इटेवरी उभे.
विटेवरी उभे.
कटीवरी हात.
कटेवरी हात.
पायी पद्म.
पायी पद्म. पद्म दाखव रे, पद्म दाखव रे भाऊ.
पद्म पाहिजे?
मग?
आले नाही का? बस. बस.
पोरींनो, या पायात काही नाही. तो पाय दाखव रे भाऊ.
हा.
तो पाय दाखव.
अगं आधी हा खाली सोड.
देव आहे ना तू?
हा.
मग असंच उभा राहून तो पाय दाखव.
अगं मावशी, अगोदर हा पाय खाली सोड, त्यानंतर हा वर येईल.
तू देव आहे ना?
हो.
मग असंच उभा राहून पाय दाखव ना.
अगं मावशी, मी आहे ना कलियुगाचा देव आहे.
कुठला देव आहे?
कलियुगाचा.
अरे वाईन शॉपचा देव आहे रे तो.
ए.
दाखवतो. पोरींनो, या पायात आहे बरं का दोन भरपूर.
ए, अगं ते का भरपूर आहे का?
मग बकऱ्या पद्म आहे?
पद्म आहे, पद्म. पद्म आहे.
काही ओळखलं नाही.
मावशी.
हा.
ओळखलं नाही?
हा हा.
मावशी, तुझ्या भाषेत म्हटलं तर मी कृष्ण आहे, कृष्ण.
कोण?
कृष्ण.
कृष्णा?
हा.
बेटा कृष्णा.
हा.
मला ओळखलं नाही का?
कोण आहे तू?
मी आहे ना.
कोण?
तुझी आई देवकी.
अगं आई, माझ्या आईचा काय संबंध आहे इथं?
अरे घे ना म्हणून.
कशाला?
अरे घे म्हणून.
बरं ठीक आहे.
कृष्णा.
हा.
बेटा कृष्णा.
हा.
चल दोन चार कोट घे.
ए! आटले ना तू.
अरे घे ना मग.
बुजले ना, आटलं तुला. मावशी.
हा.
मला व्यवस्थित ओळख.
काही ओळखत नाही भाऊ.
ओळखत नाही?
हा हा.
नाही ओळखत?
नाही.
मावशी, तू एक काम कर.
हा.
सगळ्या मुलींना म्हणा खांद्यावरचे पदर डोक्यावर घ्या.
मुलींनो, खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या. तो गीत्या मारला बुद्या जित्ताय आता. घेतला का? घेतला.
घेतला. सगळ्या मुलींना म्हणा दोघे हात जोडा.
मुलींनो, दोघे हात जोडा. जोडले.
जोडले. आता करू सुरुवात.
भाऊ कशा?
अहो का हो बाबा? अय्या.
ओ गणमन बाबा.
तुम्हाला जर सुरुवात करायची असेल ना, पहिले मावशीकडून करा.
हा.
मावशी लय मस्तीमध्ये आली.
का ग मावशी?
काही टाया बटावणी आपला.
का?
तुला जर सुरुवात करायची आहे, इकडनं करा.
हा. कुठून?
इकडनं.
इकडनं?
हा.
का म्हणून?
सर्व अँड्रॉइड पीस आहे तिकडं.
म्हणजे अँड्रॉइड पीस?
Android piece.
एक नंबर पीस का मावशी?
एक नंबर पीस.
हा.
नोकिया, अंदर से नोकिया.
असू दे, मार्केट होतं त्या मोबाईलचं एक टायमाला.
हा.
हा, दोन नंबर पीस.
दोन नंबर पीस.
हा.
सुमसाम.
सॅमसंग.
हा, सॅमसंग.
सॅमसंग. हा, तीन नंबर पीस.
वन प्लस येतो गणमन तो.
One plus. चार नंबर पीस.
चार नंबर जिओ डबडे येतो 1850चं.
ए, अरे 1500ला भेटायचं ते.
1850 झाले त्याचे.
मावशी.
हा.
मी असं म्हणतो, 350 कशाचे वाढले का?
त्याचा रेंजचा फरक पडला ना.
तो कसा?
भाऊ, त्याला रेंज.
कसं?
कान्यात, कोपऱ्यात, लवण्यात, खवण्यात एवढं ते भाऊ.
हा.
उभ्या पितळात सुद्धा रेंज आहे त्याला.
हा का? बरं, असू दे मावशी.
हा.
हा, पाच नंबर पीस.
पाच नंबर पीस.
हा.
टेक्नो.
सरळ भाषेत बोल, टेक्नो.
हा, दोष टेक्नो.
एवढी ऍक्शन करायची काही गरज नाही, सरळ बोल.
मग असं येतो.
टेक्नो.
टेक्नो.
बरं, ठीक आहे. सहा नंबर पीस.
सहा नंबर पीस लोटो येतो.
त्याला लोटो नाही म्हणत.
हा.
त्याला म्हणता मोटो.
हा, मोटो.
मोटोरोलाचा शॉर्ट फॉर्म अर्थ आहे मोटो.
लोटो, हा, मोटो.
मोटो. सात नंबर पीस.
सात नंबर पीस.
हा.
ITL ना डबडे येते.
ITL.
हा.
ठीक आहे. आठ नंबर.
आठ नंबर.
हा.
जायलो.
अगं मावशी, त्याला जलो नाही म्हणत.
हा.
त्याला म्हणता झोलो.
झोलो.
XOLO, झोलो.
एक्सो सेक्सलेलो.
ए, XOLO, झोलो.
झोलो.
हा.
झोलो.
झोलो. आता शेवटचा पीस का मावशी?
हाय फाय पीस.
कसा?
अख्खा महाराष्ट्रात गाजलेला पीस येतो.
बापरे, कोणता ग?
डायरेक्ट लावा.
अगं मावशी, त्याला डायरेक्ट लावा नाही म्हणता, त्याला म्हणता सरळ म्हण, लावा.
हा. हा, लावा.
हा.
लावा.
बरं मावशी.
हा.
मी असं म्हणतो, हे सर्व काही आणि तू ग?
ऑन राईट. चायना डबडं.
बरं मावशी.
हा.
मी असं म्हणतो, यांचा उपयोग कुठं होतो?
यांचा उपयोग?
हा.
शाळेत.
शाळेत.
एखाद्या मोठ्या कंपनीत.
कंपनीत.
एखाद्या सरकारी ऑफिस.
ऑफिसमध्ये.
हा.
बरं ठीक आहे मावशी, यांचा उपयोग या ठिकाणी होतो.
हा.
आणि तुझा ग?
जंगलात.
जंगलात तो कसा?
जंगलात तो कसा?
हा.
जंगलात गेलो.
गेलो.
असं ढोरं मोके सोडले.
सोडले.
एखादं निंबाचं झाड पाहिलं.
पाहिलं.
त्याच्या खाली बसलो.
बसलो.
खिशात हात घातला.
घातला.
असं वरती काढला.
काय?
मोबाईल.
मोबाईल, मग मोबाईल म्हण ना.
हा, मग मोबाईल.
बरोबर काढला मोबाईल.
त्याचे दोन तीन बटन दाबले.
दाबले.
मग कसा येतो त्याचा आवाज?
कसा?
कसा येतो?
कसा?
तात्या सोडा, तात्या सोडा, तात्या सोडा.
बावळट मावशी, अशी काय पण बोलते का?
हा.
तुला काय माहिती का, 2 वर्ष लॉकडाऊन होतं. लॉकडाऊनच्या काळामध्ये या मुलांनी ऑनलाईन अभ्यास केले मोबाईल वरती.
ऑनलाईन अभ्यास ते पण 2 वर्ष, 2च महिना गणित सोडलं त्यांनी, बाकीचं सोडा.
मग मग आणि बाकीचं काय होतं?
मावशी, मला व्यवस्थित ओळख, मी कोण आहे म्हणून.
हा काय ओळख लागत नाही.
ओळख लागत नाही, मागे जाणार नाही ओळखत.
हा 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 हा
बरं मावशी, एक काम कर, मी तुला माझी संपूर्ण ओळख सांगतो. एक काम कर, माझ्यासोबत माझ्या गोकुळात चल, नाही का?
चला. हो. पटली देवा ओळख?
पटले मावशी?
हो.
बरं ठीक आहे मावशी, तुला संपूर्ण आशीर्वाद आहे.
हा
तू पुढच्या जन्मात काडी कुत्र होशील. म्हणजे
अगं मावशे, कुत्रीचा आशीर्वाद तुला दिला, आनंद माझ्या मनाला झाला.
हा. तो कसा?
कुत्रीने सकाळी सकाळी उठावं, दोन चार घर मागून खावं, एखाद्या गटरीचं पाणी प्यावं,
सकाळी सकाळी उठाव, दोन चार घर मागून खाओ, एखाद्या गटरीचं पाणी प्यावं,
एखादं मुडकं तुडकं झोपडं पाहावं, त्या ठिकाणी आयुष्य आरामाने झोपावं.
हा.
कुणाचा त्रास नाही, आई नाही, बाप नाही, सासू नाही, सासरा नाही, एवढंच नसून नवऱ्याचा तर बिलकुल त्रास नाही, फक्त खायचं आणि झोपायचं.
कुणाचाच त्रास नाही हा?
कुणाचाच नाही.
लागला भाद्रपद महिना.
हा, मग काय होईल ग?
काय होईल?
हा.
एकच कुत्रे न 17 कुत्रे.
मग काय करते?
हा, आशीर्वाद काढायला लावते ना.
काढून घे मग.
बाबरा देव, ओ बाबरा देव, हे आशीर्वाद काढ.
आशीर्वाद नाही पडला.
हा हा.
ठीक आहे मावशी, माझा आशीर्वाद आहे, संपूर्ण आशीर्वाद आहे. तू पुढच्या जन्मात सुपरहिट काळी म्हैस होशील.
म्हशीला तर काहीच त्रास नाही, फक्त खायचं आणि पाणीत बसायचं.
हा. हा, कोणताच त्रास नाही हा?
नाही.
बराबर आहे. आणि सुटना त्या गावना येला मग
काय करते ना गावाची येले?
काय करतील?
हा.
सर्व कार्यक्रम बिगाडी देतील. बाबरा देव, हा बी आशीर्वाद काढले.
हा मावशी, हवे आशीर्वाद नको, आई पडला नाही
हा हा, चांगला.
चांगला. मावशी सदा सुखी राहो. जाय.
देवा, ज्याप्रमाणे मावशीबाईला आशीर्वाद दिला त्याप्रमाणे सुद्धा मला आशीर्वाद द्या.
हा हा,
मी एकटी नाही. ए राधिका, गोपिका, यमुना, जमुना.
बरं ठीक आहे, तुम्ही ही देवाचं नाव घ्या आणि तुमच्या रस्त्याला मोकळं व्हा.